नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बौद्ध महासभा बार्शी शहर तालुक्याच्या वतीने वर्षावासाच्या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की बौद्ध धर्मामध्ये आषाढी पौर्णिमेला फार महत्त्व आहे. तथागत गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर आषाढी पौर्णिमेला धम्मचक्र परिवर्तन केले होते. तसेच वर्षावासाची सुरुवात ही आजच्या आषाढी पौर्णिमेला होते. हा वर्षावास आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमेपर्यंत असतो. म्हणून आज भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर तालुक्याच्या वतीने वर्षावास कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा सत्यजित जानराव यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वप्रथम बुद्धरूपाची धूप दीप पुष्पाने पूजा करून वंदन केले. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला बौद्ध महासभा शहराचे ऑडिटर कालिदास कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर प्राध्यापक Rajshree Kadam, Hazare madam, Aarti Sarvade madam, Kadam sir, Satyajit Janrao यांनी वर्षावासाचे महत्त्व या विषयावर आपले विचार मांडले. यावेळी प्राध्यापक आहिरे, शंकर जाधव, प्रसाद शिंदे, कल्पना तुपिरे, चंद्रकला जाधव, रेश्मा अरकिबे हे पदाधिकारी तर Bhalerao madam, Khurangale madam, Kadam madam, Vinod Khandagale, Balasaheb Sarvade, Kiran Bhalshankar, Amol Bhalerao, Vrittant Waghmare, Pragyan Waghmare, Anand Jadhav, Sanjay Sarvade, Gaikwad sir, Kadam sir, Sachin Lokare, Vijaykumar Gaikwad इत्यादी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचलन रवी कदम यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी खीर दान केली. देश माझ्यासाठी मी वैशाली जानराव.
जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाजनक राजर्षी शाहू महाराज, माता रमाई भीमाई जिजाई, क्रांतीज्योती ज्ञानमा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन करून आज आपण येथे वर्षावासानिमित्त एकत्रित जमलेलो आहोत. आज आषाढी पौर्णिमा आणि आषाढी पौर्णिमापासून वर्षावासाचा कालावधी बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाचा कालावधी सुरू होतो. आता वर्षावासाचं महत्व किंवा आषाढी पौर्णिमेचं महत्व, कारण बौद्ध धर्मामध्ये सगळ्या ज्या पौर्णिमा आहेत वर्षाच्या बारा पौर्णिमा, त्या बारा पौर्णिमेचं अनन्यसाधारण महत्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला एक काहीतरी असं घडलेलं आहे आणि ते फार महत्वाचं आहे. तर बाराही पौर्णिमा तितक्या, जसं की आजची ही आषाढी पौर्णिमा महत्वाची तितकी सगळ्या बाराही पौर्णिमा महत्वाची आहे. तर आजपासून वर्षावास सुरू होतोय. वर्षावास म्हणजे काय, त्या शब्दामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे की वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे निवास, राहणे.
आता वर्षावासाचा कालावधी म्हणजे साधारणतः हा वर्षावासाचा कालावधी आषाढी पौर्णिमापासून, म्हणजे आजची पौर्णिमा कुठली आहे? आषाढी पौर्णिमा आहे. तर आषाढी पौर्णिमापासून अश्विन पौर्णिमेपर्यंत जवळजवळ तीन महिने हा वर्षावासाचा कालावधी असतो. त्याच्यामध्ये या कालावधीमध्ये काय केलं जातं? उपवास व्रत धारण केलं जातं. आता उपवास व्रत धारण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं ते आपण पाहतो की उपवास तापास केलं जातं. हिंदू धर्मामध्ये पण उपवास केला जातो, तसंच आपल्या बौद्ध धर्मामध्ये सुद्धा उपवास व्रत धारण केलं जातं.
हॅलो.
परंतु उपवास व्रत धारण करणं म्हणजे काय नेमकं? तर जसं की हिंदू धर्मामध्ये काय केलं जातं, साधारणतः आत्मक्लेश केला जातो, म्हणजे उपवासी राहिलं जातं. जास्तीत जास्त जेवढं उपवासी राहता येईल तेवढं उपवासी राहिलं जातं. उपवास केला जातो तेवढा अन्नाचा त्याग केला जातो. काय केला जातो? अन्नाचा त्याग. परंतु बौद्ध धर्मामध्ये तसं नाही की अन्नाचा त्याग तर करायचं नाही, तर कशाचा त्याग करायचा? तुमचे जे वाईट गोष्टी असतात, उदाहरणार्थ राग, लोभ, मद, मय, मत्सर, या सगळ्या गोष्टींचा त्याग करणं म्हणजे उपवास व्रत धारण करणं. आणि त्याच्यानंतर जे पंचशील दिलेलं आहे आपल्याला, त्रिशरण असेल, पंचशील असेल, त्या त्याचं अनुकरण करणं म्हणजे उपवास व्रत धारण करणं. आणि त्याचबरोबर तुम्ही मग अन्नाचं सुद्धा थोड्या प्रमाणात, जसं की जसं की सकाळी तुम्ही नाश्ता करू शकता, असं नाही की पूर्ण उपवासीच राहू शकता. मग नाश्ता थोडाफार सकाळी करू शकता आठच्या दरम्यान. त्याच्यानंतर बारा तास तुम्ही काय करू शकता, भरपूर प्रमाणात जेवण करू शकता आणि संध्याकाळी दूध किंवा फळं घेऊ शकता. पण याच्या पाठीमागे काय विज्ञान आहे, इथं काय अंधश्रद्धा आहे का? नाही. आता जसं आपण कालावधी पाहिला असेल किंवा वातावरण पाहिलं असेल, हे कसं आहे, पावसाळी वातावरण आहे. आणि पावसाळी वातावरणामध्ये जर विज्ञानाचं पाहिलं तर जीवाची उत्पत्ती जास्त प्रमाणात होते. जीव जंतू, माशा असतात, चिलटा असतात. तर त्याच्यामध्ये काय होतं की ह्या वातावरणामध्ये आपल्याला पोषक जो अग्नी असतो तो अग्नी मिळत नाही. जे आपण खाल्लेलं असतं ते पचनासाठी अग्नी मिळत नाही. मग मर्यादा पाहिजे त्याला, कुठल्या गोष्टीला काय पाहिजे? मर्यादा पाहिजे. तर तू भरपेट बाबा सकाळी भरपेट खाल्लं, दुपारी खाल्लं, संध्याकाळी तर काय होतं? अपचन होतं. मग त्याच्यासाठी की तुम्ही स्वतःमध्ये काय की अन्न खा, परंतु मर्यादित खा, जेणेकरून जे काही रोग असतील, रोगराई असेल, त्या त्याच्यानुसार आपली काय होईल तर सुटका होईल. मग याच्यासाठी सुद्धा हे उपवास व्रत आहे. म्हणजे इथं अंधश्रद्धा नाही. तुम्ही फळं खा. संध्याकाळी कसं असतं की संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळला जातो बघा की जोपर्यंत सूर्य उगवल्यानंतर आपला अग्नी काय प्रज्वलित झालेला असतो, बारापर्यंत जास्त प्रमाणात असतो. तुम्ही जे काही खाल ते पचलं जातं, जे काही खाल ते पचलं जातं. परंतु बारा नंतर हळूहळू सूर्य जेव्हा म्हणजे ऊर्जा कमी होते त्यावेळेस नंतर आपल्या शरीराची सुद्धा काय होत असते तर ऊर्जा कमी होत असते. म्हणून सूर्य मावळल्यानंतर म्हणजे संध्याकाळी खाणं हे शरीरासाठी योग्य नाहीच, लक्षात घ्या. आणि साधारणतः आपण जनरल जर पाहिलं तर लोक दहाच्या पुढे जेवण करतात, पण हे पूर्ण चुकीचं आहे, हे विज्ञानाचा दृष्टिकोन नाही. पण त्याच पद्धतीने तथागतांनी त्या वर्षावासाच्या कालामध्ये काही नियम घालून दिले होते, ते भिक्खूला घालून दिले होते. त्याचप्रमाणे भिक्खू आणि जे काही उपासक असतील, जसं की आपण सगळे बसलेले कोण आहोत तर उपासक आहेत. तर उपासकासाठी पण नियम होते आणि भिक्खूंसाठी पण नियम होते. भिक्खूंसाठी काटेकोर असे नियम होते आणि त्या काटेकोर नियमांचं त्यांनी पालन करायचं. परंतु उपासकांना नियम नव्हते. जनरली तुमचा संसार जो आहे तो करून तुम्ही त्या नियमांचं पालन करायचं करायचं असं त्यांनी सांगितलेलं होतं. मग या कालावधीमध्ये कसं आहे की या साधारणतः आपण पाहतो की या वर्षावासाच्या कालावधीमध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं आणि पावसाचं प्रमाण जास्त असताना जे भिक्खू असतात की तथागताने जेव्हा धम्माचा त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर ते ज्ञान आता साधारणतः याच दिवशी ज्ञानाची प्राप्ती झाली आहे किंवा महामायेला म्हणजे पौर्णिमेचंही महत्व तितकंच आहे जितकं वर्षावासाचं महत्व आहे. तर साधारणतः जे ज्ञान आहे, जे भिक्खूंना ज्ञान आहे किंवा धम्मदेशना असेल किंवा उपदेश असेल, तो उपदेश करण्यासाठी कुठं थांबायचं? ह्या जे वर्षावासाच्या काळात विहारामध्ये थांबायचं. विहारामध्ये थांबून त्यांनी काय करायचं तर हा उपदेश करायचा किंवा धम्मदेशना द्यायची. साधारणतः जेव्हा वर्षावास संपतो साधारणतः अश्विन पौर्णिमा नंतर त्यांनी काय करायचं की कोणी भ्रमण करायचं. भ्रमण करायचं म्हणजे पायी फिरून धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. म्हणून ह्या कालावधीमध्ये जेवढे भिक्खू असतील त्या भिक्खूंनी म्हणजे हा तो नियम आहे, याला विनय असंही म्हटलं जातं की जे भिक्खूंसाठी जे नियम आहे त्यांना विनय असंही म्हटलं जातं. तर त्यांनी काय करायचं तर विहारामध्ये राहून उपसक जे येत असतील की साधारणतः आता आज पौर्णिमा आहे किंवा आता इथून पुढे हा प्रत्येक दिवस आपल्यासाठी फार महत्वाचा असतो अश्विन पौर्णिमेपर्यंत. मग त्या प्रत्येक दिवशी मुलांना मुलांना म्हणा किंवा जे उपासक असतील त्यांनी सकाळी बुद्धवंदना, धम्मवंदना आणि धम्मदेशना, त्याला आपण प्रवचने म्हणू शकतो हिंदू धर्मामध्ये. तर ते जे धम्मदेशना आहे ते धम्मदेशना त्यांनी द्यायची असते आणि धम्मदेशना तर त्याचं अनुकरण तितकंच त्या उपासकांनी पण करायला हवं. ते साधारणतः दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही पंचशिलाचं जे आहे ते पंचशिलाचं पालन त्यांनी करायचं. म्हणून भिक्खूंनी या दिवसापासून विहारामध्ये राहून धम्मदेशना करायची. आता याच्यानंतर पौर्णिमेचं महत्व काय, जसं की मी सांगितलं की बारा पौर्णिमा आहेत पूर्ण वर्षभरामध्ये, जशी एक अश्विन पौर्णिमा आणि नंतर साधारण पौर्णिमेचं महत्व आहे. याला गुरु पौर्णिमा म्हटलं जातं हिंदू धर्मामध्ये, कारण व्यास व्यासमुनीला पूजलं जातं. परंतु गुरुपौर्णिमेची सुरुवात ही तथागतांपासून सुरुवात झाली की जेव्हा तथागतांना ज्ञान प्राप्ती झाली, आता ह्या पौर्णिमे दिवशीच महामायेला गर्भधारणा झाली आणि त्याच्यानंतर ह्याच दिवशी धम्मचक्र प्रवर्तन दिन त्याला आपण म्हणतो की धम्माचं चक्र फिरलं गेलेलं आहे. की ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर हे जे काय ज्ञान आहे हे ज्ञान कुणाला द्यायचं, जेव्हा तथागतांना ज्ञान प्राप्ती झाली तेव्हा हे ज्ञान कुणाला द्यायचं, कसं द्यायचं, हे डोक्यात त्यांच्या. आणि साधारणतः दैनंदिन जीवनामध्ये आपण काय म्हणतो, पंचशील म्हणजे काय, किंवा चोरी करू नये, खोटं बोलू नये, प्राणी हत्या करू नये, ह्या ज्या छोट्या छोट्या किंवा अहिंसा ह्या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात आपल्याला छोट्या, परंतु आपण त्याचं
तथागत गौतम बुद्धांनी सारनाथच्या भूमीवर धम्मचक्र प्रवर्तन केलं. पहिल्यांदा ज्ञानप्राप्तीनंतरचा जो धम्म आहे तो पहिल्यांदा त्यांनी सारनाथच्या भूमीवर पाच परिव्राजकांना सांगितलेला होता आणि म्हणून धम्मचक्र प्रवर्तन म्हणून सुद्धा आजच्या या दिवसाकडे बघितलं जातं. धम्मचक्र प्रवर्तन तसं तीन वेळा झालेलं आहे. एक तथागत गौतम बुद्धाने केलं अडीच हजार वर्षापूर्वी, त्यानंतर सम्राट अशोकाने केलं आणि त्यानंतर चौदा ऑक्टोबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून या दिवसाचं महत्व आहे. या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात, आषाढी पौर्णिमा म्हणतात, पण सम्राट अशोकाने या पौर्णिमेला सिंहनाद पौर्णिमा सांगितली.
म्हणून आपली जी भारताची राजमुद्रा आहे, ज्या राजमुद्रेवर चार तोंडाच्या सिंहाची प्रतिमा आहे, ती सारनाथच्या मातीत सापडलेली आहे. आजही ती सारनाथमध्ये तिथल्या वस्तू संग्रहालयामध्ये आहे. त्या अशोक स्तंभावरचे जे सिंह आहेत ते चारी दिशेला सिंह गर्जना करताय आणि मानवतेचा संदेश देत आहे, असा त्याचा संकेत आहे. आणि तीच मुद्रा आपली राजमुद्रा म्हणून आपण स्वीकारलेली आहे. एवढं महत्व आजच्या या सिंहनाद पौर्णिमेचा आहे. तर वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाला पिंपळाच्या झाडाखाली निरंजन निरंजना नदीच्या काठी ज्ञान प्राप्त झालं. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ज्यावेळी त्यांना पहिल्यांदा सत्य गवसलं, ते सत्य गवसल्यानंतर त्यांनी त्या सत्यावर विश्वास ठेवण्याच्या अगोदर त्याचा पडताळा करायचा ठरवलं होता. आणि म्हणून तुम्ही जर बुद्धगयेला गेला असाल तर बुद्धगयेचं जे मूळ बुद्धिस्ट टेम्पल आहे तिथंच पिंपळाचं झाड आहे आणि त्या मुख्य स्थानापासून जिथं ज्ञान प्राप्त झालं तिथून हाकेच्या अंतरावर सात ठिकाणं आहेत. त्या सात ठिकाणावर ज्ञान प्राप्तीनंतर गौतम बुद्ध जाऊन बसत असायचे आणि तिथून त्या स्थळाचं ते निरीक्षण करत असायचे. तिथून निरीक्षण करत असायचे आणि जे सत्य गवसलेलं होतं त्याच्यावर चिंतन करत असायचे, त्याचा पडताळा करत असायचे. वैशाखी पौर्णिमेला ज्ञान प्राप्त झालं त्यांना, परंतु त्या तो धम्म, ज्याला धम्म म्हटलं जातं, जे ज्ञान सापडलं जातं त्याला, तो धम्म त्यांनी सारनाथच्या भूमीवर म्हणजे बुद्धगयेपासून अडीचशे किलोमीटर अंतरावर साधारणपणे त्यांनी आजच्या दिवशी पहिल्यांदा सांगितलं. मग मधला जो काळ आहे वैशाखी पौर्णिमा ते आषाढी पौर्णिमा, हा जो काळ आहे हा तीन महिन्याचा काळ आहे. या तीन महिन्याच्या तीन नाही साठ साठ दिवसाचा काळ आहे, बहुतेक दोन महिने, बरोबर आहे ना? तर या साठ दिवसाच्या काल कालावधी एवढा का लागला? तर इतिहास असं सांगतो की ज्यावेळी त्यांना ज्ञान प्राप्त झालं त्यावेळी त्या ठिकाणापासून सात ठिकाणं जी आहेत त्या ठिकाणी सात सात दिवस ते राहिले आणि तिथं राहून त्यांनी त्या ज्ञानाचा पडताळा केला. साती साती एकोणपन्नास दिवस तर त्यांच्या ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धगयामध्ये गेले आणि तिथून ते पायी सारनाथपर्यंत गेले आणि सारनाथला जाऊन मग त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केलेलं आहे. तर असा हा आजचा अतिशय महत्वाचा दिवस आहे. या दिवसाचं महत्व मॅडमनी इथं सांगितलेलं आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय कदम सर यांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय मौलिक विचार मांडले. ते विचार मांडत असताना त्यांनी सांगितलं की मी पहिलाही भारतीय बौद्ध महासभेचाच सभासद आहे आणि अंतिम ही भारतीय बौद्ध महासभेचा सभासद आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या ज्या संघटना आहेत त्यातली भारतीय बौद्ध महासभा ही पहिली संघटना आणि म्हणून बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम आहे की इतर संघटनाला आपण सभासद होण्यापेक्षा आपण बाबासाहेबांना स्थापन केलेल्या संघटनेचं सभासद झालं पाहिजे. बाबासाहेबांनी काय स्वप्न पाहिले? बाबासाहेबांनी पाहिले की सारा भारत बौद्धमय करेल, पण तो सारा भारत बौद्धमय कधी होईल, कसा होईल, या संदर्भात बाबासाहेबांनी जी भारतीय बौद्ध महासभा काढली, तिची जी काही उद्दिष्ट घालून दिलेली आहेत त्या उद्दिष्टामध्ये भारत कसा बौद्धमय होऊ शकतो हे मार्गदर्शन केलं. आणि म्हणून आपण इतर कुठल्याही संघटनेला संलग्न होता संलग्न न होता आपण भारतीय बौद्ध महासभेला संलग्न व्हावं. भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकारिणीला आपण आपल्या घरी निमंत्रित करावं, वर्षावासाचा कार्यक्रम ठेवावा. बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्याला तुमच्याकडून चहाची सुद्धा अपेक्षा नाही, फक्त अपेक्षा एवढीच आहे की जे बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न सत्यात उतरण्यासाठी आपल्याला भारतीय बौद्ध महासभेचं सभासद म्हणून बरोबर फिरावं लागेल. तीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं त्यांना ते अभिवादन असेल असेल आणि म्हणून आपली ही जबाबदारी आहे. मी वेळ फार झालेला आहे, आधी बोलणार नाही, फक्त एवढंच पुन्हा एकदा सांगतो की या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला वर्षावासाचे अनेक कार्यक्रम घ्यायचे आहेत. भारतीय बौद्ध महासभेचा शेड्यूल त्या संदर्भातला आपल्याकडे आलेला आहे. प्रत्येक पौर्णिमा तिचं महत्व आहे, मॅडमनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण या तीन महिन्याच्या विशेष करून त्या पौर्णिमा असतील.